संत निरंकारी मिशनची सामाजिक शाखा संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या विद्यमाने बाबा हरदेव सिंगजी महाराज यांच्या प्रेरणादायी दिव्य शिकवणीला अनुसरून प्रोजेक्ट अमृत परियोजनेच्या द्वितीय टप्प्याचा शुभारंभ सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि निरंकारी राजपिता रमितजी यांच्या पावन सान्निध्यात यमुना घाट दिल्ली येथून करण्यात आला. स्वच्छ जल स्वच्छ मन परियोजना देशभरातील एक हजार पाचशे तेहतीस ठिकाणी एकाच वेळी राबवण्यात आली, ज्यामध्ये अकरा लाखाहून अधिक स्वयंसेवकांनी भाग घेतला. मंडळाच्या नगर शाखेच्या वतीने पंचवीस फेब्रुवारी रोजी येथील पिंपळगाव माळवी तलाव येथे जलसफाई अभियान राबवण्यात आले. यामध्ये एकशे पन्नासहून अधिक सेवादलाचे महिला आणि पुरुष सदस्य तसेच आबालवृद्ध निरंकारी भक्तगणांनी भाग घेतला. सकाळी आठ वाजता सामूहिक प्रार्थना म्हणत स्वच्छता मोहिमेस सुरुवात करण्यात आली. दुपारी बारा वाजेपर्यंत तलाव परिसरातून मोठ्या प्रमाणात कचरा, निर्माल्य, प्लास्टिक, टाकाऊ वस्तू आणि पालापाचोळा गोण्यांमध्ये गोळा करून कचरा गाड्यांद्वारे त्यांची विल्हेवाट लावत परिसर स्वच्छ करण्यात आला. या उपक्रमाचे जनसामान्यांकडून कौतुक करण्यात येत आहे. सद्गुरू माताजींनी प्रोजेक्ट अमृत शुभारंभ प्रसंगी आपल्या पावन आशीर्वचनामध्ये जल हा आपल्या जीवनाचा मूलभूत आधार आहे, तसेच जल हे परमात्म्याचे वरदान असून त्याचे अमृता समान रक्षण करावे असे सांगितले. या कार्यक्रम प्रसंगी हजारो विद्यार्थी, शिक्षक यांच्यासह अनेक संस्थांचे प्रतिनिधी आणि पर्यावरण संरक्षणाशी संबंधित अनेक मान्यवर तसेच भारत सरकारच्या संस्कृती मंत्रालयाचे प्रतिनिधी उपस्थित होते. त्यांनी निरंकारी मिशनने प्रकृती रक्षणार्थ महत्त्वपूर्ण पाऊल उचलल्याचे सांगितले.
अमृत है पानी, इस जग में पानी है बड़ा अनमोल। अमृत है पानी, इस जग में पानी है बड़ा अनमोल। पानी से है जीवन सबका, सब ही समझे इसका मोल। संभाल जल की हर दम हो, खुशहाल जल से हर जीवन हो। स्वच्छ जल हो, स्वच्छ मन हो, स्वच्छ जल हो, स्वच्छ मन हो। स्वच्छ जल प्रभु निरंकार का मिला एक वरदान है। लाखों करोड़ों जीवों को देता जीवन दान है। शीतल निर्मल पानी जैसे सबको ठंडक देता है, ऐसे ही भक्ति से हर एक इंसान आनंद लेता है।
दूषित न हो जल बिल्कुल भी, इस पर करना मंथन है। जल से है ये दुनिया सारी, जल से हर एक जी।
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.